नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच मंगळवारी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येत आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल पासष्ट काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. पासष्टपैकी मित्रांनो चाळीस काठेवाडी शेळी ही गाभ नसणार आहे. पंधरा शेळी ताज्या व वेलेल्या म्हणजे जनलेल्या शेळ्या पंधरा असणार आहेत. उर्वरित शेळ्या मित्रांनो तुम्हाला लागवडीसाठी घ्यायला भेटणार आहेत. तर टोटल पंच्याऐंशी टोटल पासष्ट काठेवाडी शेळींचं माप मित्रांनो उद्या येणार आहे चाळीसगावमध्ये. आता हे जे व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले आहेत, हा माल मित्रांनो उद्या तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आता मोबाईल नंबर दिलेला आहे, गणेश भाऊ बच्चे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. जी क्वालिटी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते मित्रांनो, हीच क्वालिटी तुम्हाला उद्या चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. ही खरेदी झालेली आहे. ही खरेदी मित्रांनो गुजरातमधील बोटाद जंगलची खरेदी तुम्हाला बघायला भेटत आहे. ही खरेदी तर तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात हे व्हिडिओ गुजरातचे आहेत जे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि गणेश भाऊ बच्चे यांनी सांगितले की आपल्या दर्शकांना दाखवा की ह्या शेळ्या चाळीसगावमध्ये येत आहेत. जर कोणालाही टॉप क्वालिटी खरेदी करायची असेल क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या तर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ह्या शेळ्या घ्यायला भेटतील. तुम्ही बघू शकतात काठेवाडी शेळ्या, या टोटल शेळ्या इथं जमा केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा मित्रांनो, इथं तुम्हाला काही म्हशी दिसत आहेत, काही शेळ्या दिसत आहेत, मागे काही तर अजून गाई होत्या वाटतं, असो. या बघा. तर मित्रांनो चाळीस गाभणीपैकी काही तोलावरचे असतील, काही आठ दिवस आठ दिवसात जनणाऱ्या, काही पंधरा दिवसात जनणाऱ्या, काही मित्रांनो महिन्यामध्ये देखील जनणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. इथं त्यांनी जे व्हिडिओ शूट केलेले आहेत पाहिजे तशी व्यवस्थित दिसत नाही आहे, पण ज्या वेळेस मित्रांनो आपण गाडी तेव्हा शूट करतो तुम्हाला एक एक शेळी परिपूर्ण दाखवत असतो. हे बघा मित्रांनो, शेळींच्या कासी कशा लागलेल्या आहेत. अजून मित्रांनो या कासी भरपूर लागायच्या, तुम्ही बघता या शेळ्या बघा. ह्या मित्रांनो जसं जसं तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा, तिसऱ्या वेतांच्या पोटात असणार आता गाभण कालावधीमध्ये तुम्ही बघू शकतात प्युअर ओरिजिनल तोलावरच्या शेळ्या आठ दहा दिवसात मित्रांनो जणतील. अजून खूप कासी लागायच्या त्यांच्यावाल्या. काही काही शेळ्या मित्रांनो जणायच्या दोन चार पाच दिवसामध्ये फुल कास लावत असतात, काही काही महिन्या अगोदर देखील कास सोडून देत असतात. जर समजा मका खाऊ घातली तर लवकर मित्रांनो कास सोडून देते, म्हणून गाभण शेळींना मका नाही खाऊ घालायचं. आता बघा, अशा ताज्या वेलेल्या शेळ्या देखील मित्रांनो तुम्हाला पंधरा शेळ्या अशा वेलेल्या दुधाच्या घ्यायला भेटतील, जनलेल्या शेळ्या, बाकी लागवडीच्या पण आहेत. तर टोटल असं पासष्ट शेळींचं माप मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. हे बघा शेळीचे चेहरा, पट्टी, कलर वगैरे. दोन बच्चे दिलेले आहे मित्रांनो. शेळी तांबड्या कलरची आहे, पण बच्चे बघा तिने पूर्ण ब्लॅक दिलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा, तर इकडे देखील तुम्हाला बघायला भेटते ही शेळी. मित्रांनो, एक एक ठिकाणून शेळी खरेदी केलेली असते. कुठल्याही प्रकारे बाजाराचा माल नसतो, कारण की गुजरातमध्ये बाजार नाही आहेत, तर बाजारात माल नसतो. गुजरातमध्ये मित्रांनो पशुधन भरपूर आहेत, पण गुजरातमध्ये मार्केट नाही आहे. म्हणून मित्रांनो हा माल कुठल्याही प्रकारे मार्केटचा नाही आहे. डायरेक्ट शेतकऱ्याकडनं घरी जाऊन खरेदी केलेला आहे. रानात जाऊन, जंगलात जाऊन, शेतात जाऊन मित्रांनो हा संपूर्ण माल खरेदी केलेला आहे गणेश भाऊ बच्चे यांनी. तुम्ही बघू शकता शिंगडी बघा मित्रांनो शेळीची, कलरमध्ये एकानाची लेंथ बघा. आता बघा इथं पण तुम्हाला हे टोटल गेले घेतलेलं आहे बघा. हे हे सगळा घेरा बघतो दिसतोय तुम्हाला. हा मित्रांनो त्यांनी घेतलेला आहे. हा टोटल शेळ्या येणार आहेत. बघू शकता तुम्ही क्वालिटी, ही क्वालिटी बघा सगळी त्यांनी घेतलेली आहे. ही क्वालिटी येणार आहे, तुम्ही बघू शकतात. बघा शेळ्या वगैरे. म्हणून जर कोणाला शेळ्या खरेदी करायच्या असतील तर आत्ताच कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला गणेश भाऊ बच्चे. आता हे बघा इथं पण बघा तुम्हाला कासे बघायला भेटेल मित्रांनो. या बघा, बघा शेळींचा पावर बघा, खाली गड्डे बघा मित्रांनो. थोडी क्लॅरिटी व्यवस्थित दिसत नाही आहे, पण क्वालिटी बघा तुम्ही, खाली गड्डे वगैरे बघा. हे बघा शेळींचा पावर तुम्ही बघू शकता. एकदम तोलावरची मित्रांनो शेळी, एकदम दूध काढणाऱ्या शेळ्या मित्रांनो यांना म्हटले जातात. ज्यावेळी शेळी दुधावर राहील मित्रांनो त्यावेळी तिला चालता येणार नाही, एवढी खास लागणार आहे तिचीवाली. ही पण बघा तुम्ही बघू शकतात. आता इकडे बघा लोकल गाडी आहे, लोकल केली जाते. म्हणजे शेळ्या अगोदर शे खेड्यावरती जमवल्या जातात, गावावरती, शेतामध्ये. मग त्या अशा गाडीमध्ये मित्रांनो लोकल केले जात असते, तुम्ही बघू शकतात. आणि मग एक आयसर भरले जाते. इथे बघा तिकडे आयसर लागलेली आहे. आता ही शेळ्या इथं आलेल्या आहेत, लोकल करून इथून उतरतील, मग आयसरमध्ये या शेळ्या मित्रांनो येतील. आणि ही गाडी उद्या येणार आहे. आयसर तुम्हाला दिसते गाडी आता ही ऑन the way आहे, गाडी येणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. गाडी किती वाजेपर्यंत येईल उद्या, आणि मग शेळ्या घ्यायला या.